बरोबर. असं का म्हणजे आता बरेचसेच गाडा मालक दोन्ही खांदी पलतात बैल किंवा चारही खांदी पलवतात.
हां, पलतोय म्हणजे आपल्याला वाटलं कमजोर कुठली गाडी भेटली का आपण मग कुठला पण खांदा लागतो ना, मग कुठल्या पण रस्त्यात पलवतो गाडी.
बरोबर, म्हणजे आपल्याला पण कोणाची विकनेस समजून येत आहे.
हां देशील हा मी घेतच नव्हतो, पोरगा बोलतो घेऊच नका. मी बोला आता घेतले, यो 20,000 रुपयात आपण तिथं खरेदी केली होता. मग कुठल्याच बैलाला असं टोन कमी पाडलंच नाही त्याने आत्तापर्यंत तरी, डाव्या खांदा असल्यावर
कुठल्या कुठल्या? बरोबर आहे. म्हणजे समोरच्या गाडा मालकाला बोलण्याची संधीच नाही दिली का आमचा बैल कमी पळाला आहे.
संधीच नाही दिली, संधीच नाही दिली.
बरोबर. मित्रांनो, इकडे समोर तुम्ही बघू शकता आमच्या वसार गावाचा अर्जुन आणि फुलाजी दादा आहेत. चांगली अशी गाडी पण झालेली आहे, लवकरच गाडी झाली. काय बोलाल फुलाजी दादा, कुठली गाडी झाली?
काय खोनीवाल्यांची झाली, खोनीचा सोन्या आणि दुसरं त्यांच्या गावातच होता बैल.
कोणी बोलायची म्हणजे जमून झाली का?
हो, जमून झाली, मैत्रीपूर्व झाली. म्हणजे त्यांना आपण पहिले टाकलेलं होतं, ते इच्छा होती त्यांची काही आम्हाला एक चान्स द्यावा, तर त्यांनी दिली त्यांना चान्स.
बरोबर, म्हणजे संधी दिली जाते आताच्या याच्यामध्ये.
हां
आता बरेचसेच गाडा मालकांना काही संधी मिळत नाही तर ते बाईटमध्ये सांगतात की आम्हाला संधी नाही देत कोणी, पण तुम्हाला दिली आज.
हां हां.
आणि अर्जुन सोबत कोण पळाला मग?
हरेश राऊत रात्री वय एक नाशिकच्या उतरला होता, तो टाकला तर त्या साईडला बैल
बरोबर, म्हणजे नाशिकचा बैल होता.
नाशिकचा बैल होता.
आणि कशी पळाली गाडी, कुठल्या पाठीम पळाली?
चांगली पळाली, उजव्या पाठीन पळाली गाडी.
आणि अर्जुन आपला पब्लिकला आतमध्ये होता का?
पब्लिकला नाही, आतमध्ये होता तो बैल, पब्लिकने होता.
मग दोन्ही खांदी पळतो ना अर्जुन?
दोन्ही खांदी पळतं, पण आपण जास्त करून डाव्याच खांदी पळवतो.
डाव्या खांदी आतूनच पळवतो म्हणजे.
हां, कारण का दुसरा खांदा टाकला ना थोडा चार उऱ्या कमी मारतोय, तर त्याच्यामुळे मग डावाच खांदा ठेवतो.
बरोबर. असं का म्हणजे आता बरेचसेच गाडा मालक दोन्ही खांदी पळतात बैल किंवा चारही खांदी पळवतात.
हां, पळतोय म्हणजे आपल्याला वाटलं कमजोर कुठली गाडी भेटली का आपण मग कुठला पण खांदा लागतो ना, मग कुठल्या पण रस्त्यात पळवतो गाडी.
बरोबर, म्हणजे आपल्याला पण कोणाची विकनेस समजून येत आहे आणि त्यानुसार गाडी केलाची.
हां हां.
आता किती गुलाला झाली चालूमध्ये अर्जुनची?
आत्ता गुलाला झाली 28 गुलाला झाली, 6 गुलाला परली आपली.
28 गुलाला झाली ना?
पायऱ्या मुलं समजा पायऱ्या आपल्याला नाही पुरत आणि मोठे पायऱ्यावाल्यांना मागायला दिल्यावर लोक भाव खातात, त्याच्यामुळे मग जसा पायरा भेटला तसा खेळतो.
बरोबर आहे. आणि मोठा पायरा मला वाटतं शक्यतो मिळणं पण मुश्किल जाईल, कारण आता ज्या गाड्या पळतात ना त्या फुटत नाही गाड्या.
हां हा ना.
आता अर्जुन आतापर्यंत कुठल्या बैलामध्ये जास्त गुलाला झालेली आहे त्याच्यासोबत?
अर्जुनला म्हणजे आता काय प्रत्येक मैदानाला बैल वेगवेगळाच असतं, जास्त करून एक पायरा म्हणजे नाही, जसं प्रत्येक मैदानाला प्रत्येक बैल वेगळाच असतं.
वेगवेगळाच. बरोबर.
मग जो कोणी मागेल त्याला आपण नाही पण बोलत नाही म्हणजे असा.
आणि चालू सीझनला पण मोठे मोठे गाड्या झाल्या ना अर्जुनच्या?
हो झाल्या ना, खुटारीच्या सोन्याशी पण झाली आपली, नखऱ्याबद्दल फलेगावचा त्यांच्याशी पण झाली गाडी आपली.
बरोबर,
म्हणजे अशा चांगल्या झाल्या. आता शिरगावचा देवा बिवा सगळ्यांना मारली गाडी आपण.
सगळ्यांचा विजय मिळवला. बरोबर.
हो,
आणि कुठेतरी म्हणजे दावणीला आल्यानंतर वाटतं का तुम्हाला की आपल्या गावाचं नाव करतोय तो?
तेच एक मी तर पोरांना तर सांगता, माझा बैल नाही तुमचाच बैल आहे, तुम्हाला कसा खेळ करायचा, कोणी बोलला मा आपल्याला बैल आपल्या मित्राला द्यायचा आहे तरी आपण देतो लगेच.
बरोबर. आता खेळाबद्दल काय अनुभव सांगाल, किती वर्षापासून आपला खेळ?
आता मी तर लय वर्षापासून आपण लोकांचे पहिले यसनी धरीत होतो, कासर धरीत होतो, पण आता कमीत कमी 95 सालापासून आता आपली स्वतःची एक घरची गावठी बिटी असून स्वतःचा खेळ करता म्हणजे आता.
बरोबर आहे. कारण मला वाटतं बरेचसेच आता आपल्या वासर गावामध्ये पण बरीचशीच बैलं पळतात. मला वाटतं त्या याच्या नावामध्ये अर्जुनचं पण नाव येतोय आता, म्हणजे
हां हां, गावातल्या बैलांना पण आपण प्रत्येकाला बैल दिलाय, कोणी बोलला ना बैल पाहिजे त्याला दिलाच आपण बैल.
त्याला दिलाच म्हणजे बघा, याचा मन पण मोठा पाहिजे.
आपण नाही बोलतच नाही कोणाला. काय बैल आज उद्या पडला, आपल्याजवळ पलतं उद्या नाही पडणार, काय भरोसा आहे.
बरोबर. बरोबर. आता अर्जुनच्या विषयी मला माहिती द्या ना, कसा काय धावणीला आला तो, म्हणजे खरेदी वगैरे कुठली आहे?
आपण एक खरेदी चाकणला गेलो होतो, भाडा घेऊन गेलो होतो. तर तिथे माझे मेवणे होते गोरप्याचे, त्यांना बैल विकायला न्यायचा होता. त्याही बैल नेलता विकायला, मग तिथे गेलो होतो. यो बैल मी बघितला तिथं अर्जुन, आणि त्यांना एक सोन्या म्हणून बैल दिला गोरपकांना, सिंगल बैल पळत होतो तो, पण आम्ही कोरं बोलूनच घेतले तिथे. यो हा मी घेतच नव्हतो, पोरगा बोलतो घेऊच नका. तुम्ही बोला आता घेतले, यो 20,000 रुपयात आपण तिथं खरेदी केला होता. आणि तो बैल त्यांचा एक बैल देऊन त्यांना 5,000 रुपये तो गोरपकारांना बैल घेऊन दिला. तो पण चांगला पळाला बैल तिथं, लय शर्ती केला त्यांनी, सिंगल पळाला काही काही. तो घेत नव्हता तर पोरगा बोला घेऊच नका. मेवणे बोलले माझे तुम्ही घ्या भाऊजी बैल, गाडी नव्हती नेली तरी पण बोलतो आमच्या गाडीत टाका तुम्ही, भाडा नका देऊ बोलतो. भाडा सुद्धा माझ्याकडे घेतला नाही बैल. मग हाणला बैल घरी. नंतर नंतर पावसाळ्यात बैल एकदम खातच नव्हता काही. 15,000 रुपये द्यायला काढलेला मी, नाही घेतला कोणी.
बरोबर.
मग दीपावलीला 15 दिवस आहेत तर खाना घातला. लगे आपला सशा बैल होता गावठी, त्याच्याशी फेरा टाकला. एकच पहिल्याच फेऱ्याला, हे गप ना, पहिल्याच फेऱ्याला तो त्याला वारून निघाला. ह्यो दुसरा फेरा टाकला, त्याला अजून वारून निघाला. मग त्याला त्यांनी वादच केला सशाला. त्याच्यामुळं मग दुसरा बैल एक नेवालेवाल्यांचा टाकला. तसे मग तिथून पायरे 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 भेटतच गेले. म्हणजे असं
बरोबर. मग आता टोटल या सीझनची, चालू सीझनची किती गुलाला झाली?
28 झाले.
28 गुलाला झाली ना? आणि मागच्या सीझनला?
मागच्या सीझनला 350 शर्ती केल्या होत्या मी, त्याच्यातलं 25 गुलाल गेले ते माझे.
बरोबर, म्हणजे 300 प्लस गुलाला झाली मागच्या सीझनला.
हो
एवढ्या गाड्या झाल्या ना?
हो, बारीक गाड्या झाल्या त्यावेळेस कशा आपल्या विचारून हे ते करून असं अशा मोठ्या आपल्याला तेव्हा पैरं पण नव्हतं.
बरोबर. मग आता हे चालू. बरोबर.
अंडा बालदी आपल्या 1000 5,000 2,000 अशा पण खेळला गेला.
मग बॅनर बिनरवर गाड्या पण असतात का याच्या?
हो असतात ना, असतात.
असतात ना? आणि कधी लपून वगैरे पण देता का कोणाला पैऱ्या?
देतो ना, देतो देतो. आता मागं गोरपावल्यांचा आसूडशी आणि सुंदरशी शरद जमली होती तेव्हा लपून होता, पण तो आसूड चाललाच नाही त्यावेळेस, ती गाडी पडली समजा.
बरोबर. चला, एखाद्या वेळेला होतं कधी.
हां,
आणि आता काय वाटतं, भविष्य काय वाटतं, आपल्या गावाचं नाव नेईल का पुढे?
आता बघू, आपला पैरा भेटला तर त्याच्यावर आहे. काय कुठं इज्जत ठेवायची, गावची इज्जत ठेवायची, मालकाची इज्जत ठेवायची बैलावर आहे.
बरोबर.
आपण तर नाही सांगू शकत काही.
पण मला वाटतं तुम्ही घेतल्यानुसार म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त त्यांनी काम केलं तुमच्याकडे.
असा लय काम केलं, लय काम केलं. 2.5 वर्ष झाले आपल्याकडे त्याला. पण आपण एक छोट्यासारखं गाडा मालक होतो त्या हिशोबाने गेला. पण आता तो सांगतो का हाय मी, तुम्ही पलवा असा. फक्त पैरा नाही भेटत त्याच्यामुळे शांत बसल्या जरा.
बरोबर. आता जास्ती कुठल्या साईडची गुलाल आहे त्याची, उजव्या साईडची का डावाची जास्त आहेत ना?
डावा खांदा जास्त पलतो, उजवा रस्त्यात डावा खांदा. नाही कुठल्याच बैलाला असं तोंड कमी पाडलंच नाही त्याने आत्तापर्यंत तरी, डावा खांदा असल्यावर.
कुठल्या कुठल्या? बरोबर आहे. म्हणजे समोरच्या गाडा मालकाला बोलण्याची संधीच नाही दिली का आमचा बैल कमी पळाला आहे.
संधीच नाही दिली, संधीच नाही दिली.
बरोबर आहे. कुठेतरी म्हणजे
आता त्या दिवशी आमच्या 2 गाड्या पडल्या तिथं, तो बैल बेमार होता तर मला काय समजला नाही. ते कांबोल्या नाव दिलं तर आम्ही त्यांच्यावर फिरवला नाव तिथं. मग गाडीला वाजलं 7 रात्रीची, त्यांची गाडी देवबाद झाली तरी पण आम्हाला निर्णय नाही भेटला. तर कोणवाल्यांचा बैल एक त्याही टाकला होता, त्यांच्यामुळे तर त्यांचाच निर्णय त्याही घेतला.
व्हिडिओ पण आपल्याकडे आहे, ग्रुपला ते नाही आहेत आपल्या ठाणे रायगडच्या, आणि आपल्याला ते अलगच टाकले ते.
त्यांची भिवंडी कमिटी वेगळी आहे.
हां, तर त्याच्यामुळे ते आपल्याला त्याही थोडा या केला तिथे.
बरोबर, जाऊ दे चला, कारण
तरी आपण बोललो जाऊ दे, या क्षेत्रात लपरं करून कोणाला काय होते, सोडून दिला आम्ही विषय.
तेच ना, भांडणं करून नाही काय होत. बरोबर. आजच्या गुलालाचा आनंद म्हणजे काय, आजचं समर्पित कोणाला?
हाय, आता आपली ही पोरा सगळी नवीन आहेत, आजच पहिलीच बारायला समजा ते बैल आणले, त्यांना पण आज खुशी झाली गुलाल झाल्याबद्दल, मला जरा बरा वाटला जरा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. चला आता तुमची पुढची वाटचाल चांगली राहो, आपल्या वसार गावाचं नाव असंच पुढे नेत राहावा. मी शुभेच्छा देईन तुम्हाला.
Thank you.
काही नाशिकची मंडळी आली आणि चांगलासा बैल पण अर्जुन सोबत पळाला. आपण बैलाची माहिती करू. कुठला बैल आहे त्याचं नाव सांगा.
पुष्पा. निफाड, नाशिक निफाड. नाशिक निफाड.
नाशिक निफाडवरनं तुम्ही आल्यात का?
हो.
कसं काय नियोजन झाला होता अर्जुन सोबत?
नियोजन हरेश शेटनं गेलं होतं.
गाडी कशी पळाली?
गाडी एकदम पळाली, फास्ट गाडी पळाली चांगली, त्यांची पब्लिकनं पळतोय.
बरोबर. आणि पब्लिकला पळतोय ना? आणि वयाने वाटतो बैल किती दाती आहे?
6 जाते बैल.
6 दाती आहे, म्हणजे आहे अजून त्याचं भविष्य आहे.
हां,
आता त्याची माहिती द्या ना, कसं काय दावणीला काय वगैरे,
दावणीला म्हणजे सर यांना आणला ना शेटनं, व्यवहार म्हणून आणला होता. हाकला त्याला अजून एक अड्डा हाकायचा आहे, त्याच्यामुळे आले ते. रात्री आमचं पहाटे 3 वाजता नियोजन झालं, मग रात्री आम्ही निघालो. त्याच्यावर मग त्यांनी गाडी पळून बघितली आता, मग त्यांना बसणार आहे ते व्यवहाराला अजून.
म्हणजे व्यवहार होतोय का त्याचा?
हां, मुंबईलाच हरेश शेठ.
मुंबईलाच व्यवहार होतोय. आता समजा तो राहू दे, आपण गुपित ठेवू, कारण ज्यांचा होल त्यांचा परत त्यांना राग नको यायला. तिकडे कसं काय कुठल्या ह्याच्यामध्ये पळतोय हा?
इकडं सगळं सगळ्याला गारका मारलाय नाशिक तालुक्यात.
म्हणजे कुठल्या शंकरपाट किंवा कशामध्ये, गोरा बैलमध्ये पळतोय का?
घोडा बैल, घोडा बैल, घोडा बैल बैल.
म्हणजे तिकडे काय मग त्याची गुलाला किंवा काही नंबर
नंबर म्हणजे कायम गुलालाच येतो.
कायम गुलाला आता जरा,
त्याचं नाव पुष्पा आहे, कायम गुलालाच येतो.
आणि त्या परिसरामध्ये म्हणजे नाव आहे तुमचं.
हां, नाव आहे.
बरोबर आहे. आता तिकडे गाडी कुठल्या नावाने पळते याची?
धारणगाव नावानं राहुल बगारे.
बरोबर आहे. आणि इथं आता तुम्ही पोहोचले किती सकाळी?
सकाळी 9 वाजता आलो.
9 वाजता डायरेक्ट मैदानामध्ये झाले का?
नाही, सेट इकडं आलो तो, तिथून इकडं आलो मग.
शेटच्या इकडे आले तो. मग आता थांबणार आहेत बोलतो, व्यवहार चालू आहे ना?
हां, यावर चालू आहे. मग आता बघू आता सेट ते काय म्हणत्या, नाही तर मग.
बरोबर.
हां
आणि मला वाटतं आता बरेचसेच बैलांच्या खरेदी अशा होतात की पलून घेतात, एखादा गुलाल झाला किंवा 2 गुलाल झाली त्यानंतर पहिला घेतात.
हां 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 हां.
आता तुम्ही कुठून घेतलेला आहे?
आम्ही याच्यात बापूपूरकडे जाऊन इथून घेतला होता, बच्चा होता बारीक.
आदतमध्ये.
आदतमध्ये.
बरोबर. तिथून पलतोय ना तुमच्या दावणीला?
हां,
म्हणजे नाव केलं आहे तुमचं त्याने.
नाव केलंय.
मग आता तुम्ही व्यवहार करता म्हणजे काय म्हणाल नाही काय असं वाटत का, काय नको करायला काय?
मनाला मस्त वाटतं, पण मग आता अडचणीचा ते राहतं ना काहीच.
बरोबर, म्हणजे आड अडचण आहे मला.
हौस होती, परत बच्चा घेऊन बच्चा तयार करून परत आनंद भेटतो.
बरोबर. कशी जोडी कशी पळाली अर्जुन आणि याची?
गुलाल अर्जुन ती जोडी आशीर्वाद एकदम फुल गती होती गाडीला.
बरोबर. चला, तुम्हाला तुमच्या व्यवहारासाठी शुभेच्छा असतील आणि आजच्या गुलालसाठी पण.
धन्यवाद, धन्यवाद.